पोंभुर्णा तालुक्यात मागील तीन दिवसांपासून संततधार पावसामुळे अंधारी नदीला पूर आला आहे. थेरगाव, वेळवा, जामखुर्द मार्ग बंद झाले आहेत. तालुक्यात अनेक घरांची पडझड झाली आहे. काही घरात पाणी शिरले आहे. नदीकाठी असलेल्या गावांना मोठा फटका बसला आहे. शेकडो हेक्टर क्षेत्रातील शेती पाण्याखाली गेले असल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा थेरगाव नदी काठावरील डांबर प्लांटमध्ये वॉचमॅन म्हणून कामावर असलेले व डांबर प्लांटमध्ये अडकलेले दोघांना दि. जुलै एकवीस रविवारला मध्यरात्री नंतर साडेबारा वाजताच्या सुमारास तालुका प्रशासनाने एसडीआर टीमच्या मदतीने सुखरूप बाहेर काढले आहे. अरुण माणिकचंद निमसरकर वय चौसष्ट रा. देवाडा खुर्द, नारायण जिबलाजी जुनघरे वय बहात्तर रा. मारेगाव असे रेस्क्यू करून काढलेल्यांचे नाव आहे. मागील तीन दिवसांपासून संततधार पावसामुळे पोंभुर्णा तालुक्यातून वाहणाऱ्या अंधारी नदीला पूर आला आहे. थेरगाव, देवाडा खुर्द मार्ग बंद झाला आहे. रविवारला थेरगाव नदी काठावरील डांबर प्लांटमध्ये नदीच्या पुराचे पाणी शिरले. या डांबर प्लांटमध्ये काम करणारे दोघे वॉचमॅन अडकले होते, मात्र रविवारला संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत त्यांनी घरच्यांशी वा प्रशासनाशी कोणत्याही प्रकारे संपर्क केला नव्हती. त्यानंतर घटनेची माहिती मिळताच तहसीलदार शिवाजी कदम व ठाणेदार मनोहर कोरेटी घटनास्थळी पोहोचून एसडीआर टीमला बोलवून त्या अडकलेल्या दोघांचे रेस्क्यू करण्यात आले.